ताज्या घडामोडी पाहण्यासाठी PVN म्हणजेच पंढरी वार्ता News या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वातंत्र्यवीर सावरकर क्रिकेट क्लब, संघर्ष क्रिकेट क्लब 177 यांच्या वतीनं पंढरपुरात आयोजित करण्यात आलेल्या प्रीमियर लीग सामन्यातील अंतिम लढत काल पार पडली. येथील चंद्रभागा वाळवंटात आयोजित करण्यात आलेल्या प्रीमियर लीगचे सामने पाहण्यासाठी शहरातील क्रिकेट रसिक मोठी गर्दी करताना दिसून येत होते. मंगळवारी पार पडलेल्या अंतिम सामन्यात यंगस्टर ग्रुप विरुद्ध विजेता ग्रुप यांच्यात हा सामना रंगला होता. हा सामना पाहण्यासाठी आमदार प्रशांत परिचारक हे आवर्जून उपस्थित होते. या सामन्यासाठी प्रणव परिचारक युवा मंचच्या वतीनं 31,177 रुपयांचे, तर द्वितीय विजेत्या टीमसाठी नागेश भोसले यांच्या वतीनं 21,177 आणि तृतीय विजेत्या टीमसाठी सिद्धिविनायक विरदे यांच्याकडून 11,177 रुपयांचं पारितोषिक देण्यात आलं. मंगळवारी पार पडलेल्या अंतिम सामना विजेत्या टीमला आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते रोख रक्कम आणि पारितोषिक प्रदान करण्यात आलं. कर्मयोगी चषक प्रीमियर लीगचे सामने प्रतिवर्षी आयोजित केले जाणार असल्याची माहिती यावेळी संघर्ष परिवाराचे मार्गदर्शक राहुल परचंडे यांनी दिली आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.